नेत्यांनाही कळालेलं आहे आणि तेही आपण पाहतोय की भाजपच्या नेत्यांना ते कळालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी किंवा अमित शहा या नावाला कुठलंही आकर्षण आता राहिलेलं नाही आहे. महाराष्ट्रातली जनता जी आहे ते पुरोगामी विचाराची आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की महाराष्ट्रानं देशाला दिशा दिलेली आहे आणि या ठिकाणचा नागरिकसुद्धा तितकाच सुजाण आहे. आपण पाहतोय की ते परिवर्तन महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये या वेळेला कुठेतरी बदलाचं वारं दिसत आहे आणि म्हणून भाजप नेत्यांनासुद्धा असं म्हणावं लागतंय की आता मोदी लहर राहिलेली नाही आहे, कार्यकर्त्यांनी कुठेतरी सांभाळून राहायला पाहिजे. नमस्कार, मी परमेश्वर वाकडे, आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा ही चॅनल. काल आपण पाहतोय की नवनीत राणा जे आहेत त्यांनी आपल्या कार्यकर्त्याला म्हणजे भर सभेमध्ये अनेक भाजप कार्यकर्ते नेते त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यावेळेला हे सुनावलेलं आहे की आता तुम्ही या भ्रमामध्ये राहू नका की नरेंद्र मोदी यांची लहर आहे किंवा अमित शहाची लहर आहे. तर आपल्याला हे लक्षात घ्या की त्याच्यापूर्वी 19ला जेव्हा मोदींची लहर होती त्यावेळेला सुद्धा मी अपक्ष निवडून आलेली आहे. आता तर कसलीच लहर नाही आहे, त्यामुळं तुम्ही जागरूक राहिलं पाहिजे, कामाला लागलं पाहिजे, असा सल्ला जे आहे नवनीत राणांनी भर सभेमधून दिलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी हा विषय घेतोय की नेत्यांनासुद्धा आता कुठेही या दिल्लीच्या या वरिष्ठ नेत्यावर कुठलाही विश्वास राहिलेला नाही आहे. भलेही त्यांना असं वाटत नसेल की मोदी की गॅरंटी 400 पार, परंतु वास्तवात मात्र जनता खूप हुशार झालेली आहे, मतदार खूप हुशार झालेला आहे. मतदार तुम्हाला चेहरा दाखवतोय. अगदी पालघरचं उदाहरण घेता त्यावेळेला तुम्ही राशन देतो मोफत, तुमचा जाहीरनामाही तुम्ही मांडताय, परंतु याला विरोध करताय जनता, कारण तुमच्या त्या शेतकरी पगारी असतील किंवा मोफत राशन असेल, हे जे आहे याचं कॅल्क्युलेशनसुद्धा जनता करते. एकीकडे एका शेतकऱ्यानं अतिशय सुंदर असं कॅल्क्युलेशन करून सांगितलेलं आहे की आम्ही शेतकरी जे आहे वर्षाकाठी लाखभर रुपयाचा आम्ही खर्च करतो, त्याचे 18% जर आपण अगदी खताचा जरी विचार केला तर 18,000 रुपये होतात, त्यातले हे सरकार आम्हाला 6,000 देत आहे आणि बाकीचे 12,000 GSTच्या रूपाने हे सरकार शेतकऱ्याकडून लुटत आहे, मग तुम्ही कशाच्या पगारी देतायत? हे कॅल्क्युलेशन सुंदर असं कॅल्क्युलेशन आपल्याला कदाचित सुशिक्षित लोकांना ते कळणार नाही, परंतु शेतकऱ्यांनी ते मांडलेलं आहे. आणि म्हणून ही क्रेज जी आहे, ही लहर जी आहे ती कुठेही राहिलेली नाही. याचं वास्तव जे आहे हे जनतेमध्ये जेव्हा दिसतंय नेत्यांना, त्यावेळेला कदाचित पुढे पुढे तर असं चित्र दिसू शकेल की मोदी आणि शहांची सभाच घ्यायची नाही आपल्या मतदारसंघामध्ये, असं सुद्धा व्हावं लागेल. कारण का ज्या ठिकाणी आता हे नेते सभा घ्यायला जातील त्यावेळेला ते धांदाट खोटं बोलणार आहेत. म्हणजे भ्रष्टाचार मुक्त करतो छाती ठोकून सांगायला लागतील, त्यावेळेला लोक जे आहेत हे सगळं खोटं आहे हे त्यांना दिसायला लागेल, भलेही ते भाजपाचे चाहते असू द्यात. मग तुमच्या बेरोजगारीच्या बाबतीमध्ये असेल, महागाईच्या बाबतीमध्ये असेल, GST असेल, विकास असेल, हे सगळे मुद्दे जे आहेत ज्या ज्या वेळेला ते बोलतील त्या त्या वेळेला त्यांचं सत्य जे आहे ते जनतेसमोर त्यांच्या मोबाईलमध्ये आता जमा झालेलं आहे. तुम्ही कुठं कुठं कशा कशा पद्धतीनं सभा घेतल्या, तुम्ही कशा कशा पद्धतीनं बोलला आणि त्याच्या कुठं तुम्ही त्या सगळ्या तत्वांना, त्या सगळ्या आश्वासनांना कशी तिलांजली दिली, त्याला तुम्ही कसा जुमला म्हणला, हे सगळं आता लोकांना माहिती झालेलं आहे. आणि त्यामुळं आपण पाहतोय की जी श्रद्धा, एक पक्षावर प्रेम असतं लोकांचं, परंतु ते प्रेम आता उरलेलं नाही आहे. आता लोकांना वाटतंय की आपला विकास झाला पाहिजे. आपण पाहतोय की एकदा लोकांची मनं उठली ना, पुन्हा मग त्याच्यामुळं त्या संदर्भामध्ये आकर्षण निर्माण व्हायला किंवा तशा पद्धतीचा विश्वास निर्माण व्हायला वेळ लागतो. हा विश्वास भाजप सरकारनं जे आहे महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे गमावलेला आहे. सगळ्यात राग जो आलेला आहे ना, बेरोजगारीचा आलेला आहे. महाराष्ट्रामधले अनेक उद्योग जे आहेत, आपण पाहतोय की गुजरातला गेलेले डोळ्यांनी पाहिलेत तरुणांनी. आपण पाहतोय की महाराष्ट्राचा या 10 वर्षामध्ये कसलाही विकास झालेला पाहायला मिळत नाही आहे. ज्या रस्त्याच्या नावावर तुम्ही बोंबा मारताय त्यामध्ये कुठलाही उद्योग, कुठल्याही लोकांना मजुरी म्हणा किंवा रोजगार जो आहे तो उपलब्ध झालेला नाही आहे. आणि त्यामुळं आपण पाहतोय की महाराष्ट्रातली जनता जी आहे ती सुजाण आहे. सगळं चित्र जे आहे मग भ्रष्टाचाराचं असू द्या, धर्माच्या बाबतीत असू द्या, कुठल्याही बाबतीत असू द्या, हे सगळं चित्र महाराष्ट्रातली सुजाण जनता जी आहे ते जाणत आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्वेमध्ये आपल्याला या सरकारच्या विरोधामध्ये मतं तयार झालेली दिसत आहेत किंवा तशा पद्धतीचे सर्वे समोर येत असताना दिसत आहेत. आणि म्हणून या नेत्यांना कुठेतरी मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे की या वेळेला जे आश्वासनं आपण दिलेली होती किंवा जे दावे केलेले होते ते कुठलेही झालेले नाही आहेत. उलट पक्षी ज्या जनतेनं आपल्याला निवडून दिलेलं आहे, ज्या जनतेनं आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्या जनतेला आपण धोका दिलेला आहे, त्या जनतेला आपण फसवलेलं आहे. या 10 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास ना शेतकऱ्याचा झाला, ना गोरगरिबांचा झाला, ना शिक्षणामध्ये आपण पाहतोय कुठलाही विकास झालेला पाहायला मिळतोय. शिक्षणाची दुरावस्था आहे, आरोग्याची दुरावस्था आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला कुठेतरी आपण बॅकफुटवर आलेलो पाहायला मिळतोय. आणि तुम्ही एकाच विचाराला केवळ धर्म, आणि जाती पातीमध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही असहिष्णुता समाजामध्ये निर्माण केलेली आहे, समाजाला एकमेकांच्या विरोधात ज्या पद्धतीनं तुम्ही उभा करत आहात, जे षडयंत्र तुम्ही रचत आहात जनतेच्या विरोधामध्ये, हे सगळं जे आहे हे कुठेतरी उघडं पडतंय. अशा वेळेला नेत्यांनासुद्धा ह्या गोष्टींची जाणीव होते की या वेळेला मोदी शहा हे कार्ड महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि म्हणून नवनीत राणांना असं म्हणावं लागतंय की तुम्ही ह्या भ्रमात राहू नका की मोदी लहर आहे वगैरे वगैरे, तर तुम्हाला जागरूक होऊन आपल्याला वैयक्तिकरित्या लढावं लागणार आहे. आणि ही परिस्थिती जेव्हा आपण पाहतोय की सत्तेत असणाऱ्या लोकांना जर असा विश्वास राहिला नसेल तर मग विरोधकांनीही लक्षात घेतलं पाहिजे की आपण खंबीरपणे लढलं पाहिजे. या सरकारचे सगळे कारनामे जे आहेत ते उघडे पाडले पाहिजेत आणि एक प्रबल असं दावेदारी जी आहे विरोधी पक्षांनी सुद्धा सिद्ध केली पाहिजे. या ठिकाणी मी थांबतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.